ब्रह्मपुरी नगर परिषदेचा जाहीरनामा अठ्ठावीस डिसेंबर रोजी वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेला जाहीरनामा. कार्यालय नगर परिषद ब्रह्मपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर चार चार एक दोन शून्य सहा यांचा जाहीरनामा. दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणासाठी समान संधी, संरक्षण व समान सहभागी कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम चाळीस अन्वये ब्रह्मपुरी नगर परिषदेने दिव्यांगासाठी पाच टक्के निधी शासन निर्णयानुसार राखीव ठेवण्यात आलेला आहे. सदर निधी या ब्रह्मपुरी शहरातील ब्रह्मपुरी शहरातील नगर परिषद क्षेत्रात राहणाऱ्या व चाळीस टक्क्याच्या वर दिव्यांगाचे सर्टिफिकेट प्राप्त असणाऱ्या सर्व दिव्यांगांना समप्रमाणात वाटप करायचे आहे. आजपर्यंत ज्या दिव्यांगांची नोंदणी झालेली नाही त्यांनी नगर परिषदेकडे सात दिवसाच्या आत दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी करून घ्यावी. यानंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. माहितीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येत आहे. स्वाक्षरी मुख्याधिकारी, नगर परिषद ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. धन्यवाद.